हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी सांडग्याची भाजी किंवा वड्याची भाजी. कोणाला आवडेल अशी ही भाजी आहे. उन्हाळ्यामध्ये भाजीला भाजीपाला कमी प्रमाणात मिळतो, तर त्यासाठी सो सर्वात सोपा उपाय म्हणजे सांडग्याची भाजी आपण करू शकतो, तीही सर्वांना आवडेल अशी. तर त्यासाठी ना मी इथे वाटण बनवून घेणार आहेत. थोडे अद्रक, परत ओलं ओलं खोबरं घेऊ शकता तुम्ही किंवा वाळेल घेऊ शकता, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. हे आहेत ना मी असं वाटून घेत आहे, असं जाडसरच ठेवणार आहे, त्यामुळे ना त्याची चव खूप छान लागते. आणि तेही मी खलबत्त्यात कुटून घेणार आहेत. तुम्ही बघू शकता या प्रकारे कुटून घ्यायचे आहेत. आधी आहेत ना आपण सांडगे भाजून घेणार आहेत. त्यासाठी आहेत ना मी कढईमध्ये थोडं तेल टाकायचं आणि सांडगे गोल्डन रंगापर्यंत भाजून घ्यायचे. सांडगे व्यवस्थित भाजून घ्यायचे. जर ते मुगाचे मुगाचे आणि मठाचे डाळीचे सांडगे असले तर आहेत ना त्यांना शिजायला खूप वेळ लागतो आणि जे मिश्र डाळीचे आहेत ना ते लवकर शिजतात. सांडग्याची भाजी आहेत ना ही खूप छान लागते आणि झणझणीत. भाजीला काही नसला तर सर्वात सोपा उपाय म्हणजे सांडग्याची भाजी. आता तुम्ही बघू शकता मी इथे ना गोल्डन रंगापर्यंत सांडगे भाजून घेतलेले आहेत. आता आपण फोडणी करून घेऊ. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल टाकलं आणि जे आपण खोबऱ्याचं लसणाचं वाटण केलेलं होतं तर मी ते त्यामध्ये ओतून टाकलेलं आहे. व्यवस्थित छान प्रकारे ना मस्त परतून घ्यायचं आहे. आणि मीडियम साईजचा एक छोटा कांदा होता तोही मी पर त्यामध्ये टाकला आहे. गुलाबी रंग होईपर्यंत आहेत ना तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांद्यामुळे आहेत ना चव खूप छान लागते भाजीची. सांडगे अगदी बनवायला सोपे आणि काही काही प्र प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे करतात, काही हाताचे सांडगे करतात, तर आमच्या इकडे चाळणीने असे झारून करतात आणि हाता हाताने तोडून पण करतात. हाताने केलेली त्याची पण चव चांगली लागते. आम्ही दोन्हीही करतो. तुम्ही बघू शकता इथे आहेत ना कांदा गुलाबी रंगापर्यंत आहेत ना परतलेला आहे. तर त्यामध्ये मी जिरे, मोहरी, परत हळद, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला टाकणार आहे. कांदा लसूण मसाल्यामुळे आहेत ना भाजीची चव खूप अप्रतिम लागते. सगळं मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे कसं ते एकजीव होईल मस्त व्यवस्थित. आणि त्यामध्येच जे सांडगे आहेत भाजलेले आपण इथे टाकणार आहेत, काही ठेवणार आहेत, कारण ते आहेत ना मी खलबत्त्यात बारीक कुटून ते नंतर भाजीमध्ये टाकणार आहेत. हे व्यवस्थित मिक्स झालं त्यानंतर मी कोथिंबीर हिरवीगार अशी त्याच्यामध्ये टाकून दिलेली आहेत. आणि सांडग्याले सांडग्याची भाजी करते की करताना आहेत ना गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकले ना त्याची चव चेंज होत नाही.
इथे असं मी एक वाटी सांडगे घेतलेले होते, तर त्यासाठी मी इथे तीन वाट्या पाणी टाकलेले आहेत. तुम्ही बघू शकता सांडगे शिजण्यासाठी. आणि थोडा रस्सा पण ठेवायचा आहे, त्यामुळे मी थोडं पाणी जास्तच टाकले, त्याचं प्रमाण योग्य आहे. आणि फक्त जे मूग डाळीचे आणि मठाचे डाळीचे असतात ना, मठाचे शक्यतो त्यांना इथनं शिजण्यासाठी जादा पाणी लागतं, मग तुम्ही त्याचं प्रमाण वाढवूही शकतात. इथे तुम्ही बघू शकता मी आता ही सांडगे ना बारीक करून घेणार आहे, त्यामुळे ना भाजी खूप छान होते. तुम्ही हे करू शक करून बघा, नक्की ट्राय करा ही पद्धत, खूप छान होते. तर ही भाजी शिजण्यासाठी शक्यतो पंधरा ते वीस मिनिटामध्ये मीडियम किंवा लो फ्लेमवर छान शिजून जाते, त्याला जास्त वेळही लागत नाही. तुम्ही बघू शकता किती छान झाली. त्याच्यानंतर मी हे वाटण त्यामध्ये टाकले आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि थोड्या वेळ मी शिजवून देते. शिजलं, चवीनुसार मीठ टाकले, सगळं व्यवस्थित मिक्स. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
करून घ्यायचं.
आणि आपली भाजी तयार आहे.